नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळण्यासाठी कोणत्या गोष्टी करणे गरजेचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. राज्य शासनाच्या सहकार विभागामार्फत राज्यस्तरीय बँकर समितीने सर्व सहकारी बँकेंना एक महत्त्वाचा ईमेल म्हणजे पत्र पाठवलं आहे. या पत्रामध्ये बँकांना स्पष्ट आणि कडक आदेश देण्यात आलेत. कर्जमाफी संदर्भातील संपूर्ण माहिती तत्काळ सरकारकडे पाठवा आणि या माहितीच्या आधारे तयार होणाऱ्या याद्या अत्यंत संवेदनशील असतील. फक्त एका चुकीमुळेही एखादा शेतकरी कर्जमाफीपासून अंतिम यादीतून बाहेर फेकला जाऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ शांतपणे आणि नीट ऐकणे आवश्यक आहे. सरकारने बँकांकडून कोणती माहिती मागवली आहे तर संपूर्ण प्रक्रियेसाठी एकूण चोपन्न पॉईंट्स तयार केले आहेत. या चोपन्न मुद्द्यातून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती तसेच कर्जाची प्रकृती आणि खात्याची सध्या परिस्थिती ही अतिशय बारीक सारीक तपशिलांमध्ये मागविली जात आहे. यातील दोन मुख्य मुद्दे म्हणजे एन पी ए आणि ओव्हरड्यू खात्याची वर्गवारी. आता एन पी ए म्हणजे काय? एखाद्या शेतकऱ्यानं पीक कर्ज घेतलं आणि तीन वर्षापर्यंत ते नियमित भरलं नाही तर ते खाते एन पी एमध्ये जातं. आणि ओव्हरड्यू म्हणजे पीक कर्ज घेतल्यानंतर बारा महिने पूर्ण झाले आणि एखादा दिवस जरी जास्त झाला तरी ते खाते थेट ओव्हरड्यू मानले जाते. अजित नवले यांनी मागे ज्या प्रकारे प्रश्न उपस्थित केला होता की दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी, ढगफुटी आणि ओल्या दुष्काळामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना सरकार कर्जमाफीच्या प्रक्रियेतून वगळते का? त्या संदर्भात आता या चोपन्न पॉईंट्समधील माहिती बघितल्यानंतर हा प्रश्न आणखी गंभीर बनतो. कारण सरकार बँकेकडून ज्या खात्याची माहिती मागवत आहे ती प्रामुख्याने एन पी ए आणि ओव्हरड्यू खात्याची आहे. म्हणजेच तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वीचं कर्ज माफ करण्याच्या दिशेने सरकार तयारी करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. यामुळे अजित नवले यांनी मांडलेला मुद्दा की दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये नुकसानीला सामोरं गेलेले पण अद्याप रेग्युलर असलेले शेतकरी यादीतून बाहेर जाऊ शकतात, हेही वास्तव ठरू शकते. सरकारचा उद्देश असा दिसतो की एन पी ए किंवा ओव्हरड्यू खात्यांनाच प्राथमिकतेनं कर्जमाफी दिली जाईल आणि यामध्येही कोणत्या वर्षापासून तर कोणत्या वर्षापर्यंतची कर्ज कर्जमाफीस पात्र ठरणार, तर दोन हजार एकोणीसपासून का दोन हजार वीस ते एकवीसपासून की दोन हजार तेवीस ते पंचवीसपर्यंत हे सरकार बँकेकडून आलेल्या माहिती तपासल्यानंतरच निश्चित करणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची कर्जमाफी मोजत असेल आणि दुसरीकडे आंदोलनकर्त्यांना दिलेले आश्वासन तारीख आहे तीस जून दोन हजार सव्वीस. शेतकऱ्यांचा मुद्दा असा होतो की तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत घेतलेलं कर्ज जर तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत ओव्हरड्यू होतं आणि त्यामुळे ते कर्जमाफीला पात्र ठरावं. मात्र जर प्रक्रिया दोन हजार पंचवीसच्या सप्टेंबरपूर्वीच निश्चित झाली तर दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये रेग्युलर राहिलेले शेतकरी प्रत्यक्षात कर्जमाफीपासून बाहेर जाण्याची भीती निर्माण होते. आणखी एक गंभीर बाब म्हणजे ज्यांनी कर्जाची पुनर्रचना केली आहे, म्हणजे आधीचं थकीत कर्ज वाढवून किंवा हप्ते बदलून ते कर्ज पुन्हा सुरू केलं असेल, अशा खात्यांना बँक रेग्युलर मानते आणि रेग्युलर असले तर त्या खात्यालाच कर्जमाफी मिळण्याची शक्यता सर्वात कमी आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतःने करायची तयारी. कर्जमाफी यादीत नाव यावं असेल तर तुम्ही सगळी कागदपत्रे एकसारखी आणि एकमेकांशी जुळणारी पाहिजे. म्हणजे आधार कार्ड, बँक खाते, PAN card, farmer I D, loan खाते तपशील, आधारावरील जन्मतारीख, बँकेमधील नाव आणि रेकॉर्ड, बँकेतील मोबाईल नंबर, आधार कार्ड आणि पॅन कार्डशी जोडलेला मोबाईल नंबर हे एकच असावे. कोणत्याही डॉक्युमेंटवर नाव यामध्ये चुका नसाव्या. या सर्व डॉक्युमेंटमध्ये नाव, वडिलांचे नाव, जन्मतारीख, पत्ता जरी थोडा फरक आढळला तरी यादीतून नाव वगळले जाऊ शकते. ज्याच्याकडे फार्मर I D नाही तो शेतकरी मानलाच जाणार नाही. आता ज्याला कोणत्याही कृषी योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे फार्मर I D म्हणजे शेतकऱ्यांचा डिजिटल ओळखपत्र. तुम्हाला आता काय करायचं? ज्या बँकेतून तुम्ही पीक कर्ज घेतलं आहे त्या शाखेला त्वरित भेट द्या. फील्ड ऑफिसर किंवा शाखा व्यवस्थापकांना तुमचा फार्मर I D द्या आणि त्याची माहिती तुमच्या लोन फाईलशी जुळते का ते तपासायला सांगा. कुठेही विसंगती असेल तर ताबडतोब सुधारणा करून घ्या, कारण एकदा सरकारकडे यादी गेली की नंतर दुरुस्तीची कोणतीच संधी उरणार नाही. आणि आता बँकांनी सरकारला कोणती माहिती द्यायची तेही आपण पाहू. पहिलं लोन अकाउंट नंबर, लोन मंजुरीची तारीख, कर्जाचा प्रकार, fresher, regular, N P A, ओव्हरड्यूची स्थिती, कर्जाची मूळ रक्कम, व्याज, एन पी एमध्ये गेलेली तारीख, इंटरेस्ट ही सर्व माहिती बँका आता सरकारला देणार आहे. सरकार पुढे किती बजेट ठेवणार, किती कोटींची कर्जमाफी करणार आणि फडणवीस सरकार एक लाख माफ, उरलेली रक्कम तुम्ही भरा, जर असा फॉर्म्युला परत येणार का हे लवकरच स्पष्ट होणार आहे. हे संपूर्ण तपशील महाराष्ट्र सरकारकडून बँकांना पाठवलेल्या अधिकृत पत्रावर आधारित आहे. शेवटचा आणि महत्त्वाचा संदेश, शेतकऱ्यांची चळवळ जिवंत असेल तरच कर्जमाफीची व्याप्ती वाढते, अन्यथा थोड्याच जणांची कर्जमाफी होऊन उरलेल्यांना परत तोंडाला पाने पुसावी लागतात. आणि आर बी आयचे नियम थकीतदारांनाच लागू पडतात हे सांगणं ही फक्त शब्दांची खेळी आहे. राज्य सरकारने ठरवले तर संपूर्ण पीक कर्ज माफ होऊ शकतं ही वस्तुस्थिती आहे.
म्हणून ताबडतोब तुमच्या बँकेला भेट द्या. फार्मर I D काढला नसेल तर तो काढा आणि बँक रेकॉर्ड जुळवा आणि प्रक्रिया हातातून निसटून देऊ नका. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.